बोला.
रामकृष्ण हरी. माझं नाव सुदाम महाराज बनकर, साकुरे. या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये ज्ञान मंदिरावर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्तानं जुन्नर तालुका असो, सर्व महाराष्ट्र असो, या मंडळींनी अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्याकरता जुन्नर तालुक्यातील सर्व कीर्तनकार असो, वारकरी मंडळी असो आणि बाबांचे काही सहकारी आणि त्याचप्रमाणे शिष्यमंडळी असतील, या सर्वांनी या कार्याला भरभरून सहकार्य करावं अशी आपणाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे. कारण बाबा म्हटले तर एक आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व. त्यांचा अभंग मी ऐकलेला आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंड. वारकरी संप्रदायाचा एक महान संतवीर आणि वारकऱ्याचं अगदी हृदय म्हणजेच रामदास बाबा. त्यांनी संपूर्ण आपलं जीवन संप्रदायाकरता घालवलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सर्वसामान्य मनुष्य असो किंवा एखादा श्रीमंत असो किंवा राजकारणातील कितीही मोठा राजकारणी असो, त्यांच्या ठिकाणी सर्वाविषयी समान दया होती. आणि रामदास बाबांचा स्वभाव नाही भीडभाड तुका म्हणे सानात, याचा अनेक अनुभव मला आलेला आहे.
म्हणे सानाथोर.
मी फक्त तुमच्यापुढे एक अनुभव विदित करतो. त्यावेळेला मी नुकताच संस्थेत जाण्याच्या विचारात होतो आणि आळंदीची कार्तिक वारी होती. तेव्हा पै पहिला आपल्या भागामध्ये रामदास बाबा प्रसिद्ध असल्यामुळे त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं, बाबा मला आळंदीला जाय मला संस्थेत जायचं आहे. आणि बाबा स्पष्ट म्हणले, तुला जायचं तर जा. नाही पण बाबा तुम्ही सांगितलं तर अधिक बरं वाटेल. मग बाबा मला म्हटले, माझ्या ज्ञान मंदिराकडे ये, माझ्या तिथं राह. आता जसं बाबांचं व्यक्तिमत्व स्पष्ट वक्तेपणा होता तसा माझाही वक्तेपणा तसाच असा. म्हणलं बाबा मी तुमच्याकडे येणार नाही. मग जा संस्थेत मला म्हटले. आणि त्या ठिकाणी जो प्रसंग घडला तिथे एक ग्रस्त आला, बाबांची तारीख घेतली. बाबांनी डायरीवर माझ्या देखत लिहून ठेवली.
त्याच्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांनी दुसरा ग्रस्त आला आणि काय केलं, त्या बाबांनी ती तारीख खुडली आणि पुन्हा दुसऱ्याचं नाव लिहिलं. तो ग्रस्त तिथंच बसलेला होता. तेव्हा त्या ग्रस्तानं स्पष्ट म्हटलं, बाबा माझी तारीख घेतली अगोदर तुम्ही आणि आता माझं नाव खुडून त्या ग्रस्ताचं तारीख घेताय कसं काय? बाबा स्पष्ट बोलले, मी काय तुमच्या बापाचा कोण लागतो का?
वा.
म्हणजे इतका स्पष्ट वक्तेपणा बाबांच्या ठिकाणी होता. आणि बाबांनी आजन्म आजन्म वारकरी संप्रदायाचा प्रचार केला. त्याच्याकरता त्यांनी खूप खस्ता खाल्ल्या. नवे नवे काही वेळेला त्यांच्यावर मारण्याचा सुद्धा काय आला प्रसंग आला. त्याकरता पंढरपूरमध्ये त्यांना पोलीस संरक्षण ठेवावं लागलं. ज्यावेळेला त्यांनी आपला प्रदक्षिणेचा रस्ता मोठा केला त्यावेळेला.
बडवे.
म्हणजे बाबांची अशी महान कार्य आहेत. आता मी काही या ठिकाणी जास्त तुम्हाला सांगू इच्छित नाही, तर एवढंच आहे. असं एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो, साधू जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याचं काय कळत नसतं, मूल्य कळत नसतं. पण एकदा साधू गेल्यानंतर त्याचं काय कळत असतं, मूल्य कळत असतं. बाबांना मला माहिती आहे की बाबांना शिवनेरी भूष भूषण पुरस्कार हा मेल्यावर मिळाला.
मग
आणि दुसरा एक पुरस्कार कोणता आहे, हा संतवीर.
संत संतवीर.
संतवीर तो त्यांच्या ह्याच्यात कालामध्ये मिळाला मिळाला.
त्यांच्या कालावधीत मिळाला.
पण आणखी एक पुरस्कार बाबांना गेल्यानंतरच मिळाला, हे मला अनुभवायचं आहे.
नांदेडला जातो.
ना नांदेड नांदेडचं.
हा
नांदेडला जातो.
म्हणजे मला सांगायचंय काय की संत जिवंत असताना त्यांची किंमत कळत नाही, गेल्यानंतर अशी थोर विभूती आपल्या जुन्नर तालुक्याला लाभली. हे आपल्या जुन्नर तालुक्याचं महान भूषण आहे. तेव्हा या कार्याला आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. रामकृष्ण.